नमस्कार, vaishalis recipe marathi आज बनत आहे झणझणीत शेंगदाणा चटणी. त्याला शेंगा चटणी असं सुद्धा म्हणतात. चला तर मग वेळ न घालवता झटकन रेसिपीला सुरुवात करूया. आवडल्यास मात्र कमेंट करायला विसरू नका. तर अशी ही झणझणीत शेंगा चटणी तयार करण्यासाठी आपण इथे घेतलेले आहे अर्धी वाटी भरून कच्चे शेंगदाणे आणि त्यानंतर जेवढे आपण शेंगदाणे घेतले त्याच्या अर्ध्या आपण इथे लसूण घेतलेला आहे. चला तर मग सर्वात पहिले आपण हे शेंगदाणे खमंग भाजून घेऊ. तर त्यासाठी गॅसवरती आपण एक कढई ठेवून घेतली आणि गॅस सुरू करून त्यामध्ये आपण हे कच्चे शेंगदाणे घालून घेतले. सुरुवातीला गॅस मोठा ठेवून एक दोन मिनटं हे शेंगदाणे मी भाजून घेते आणि आता इथे आपली कढई तापलेली आहे. आता गॅस मंद करून घ्यायचा आणि खमंग शेंगदाणे भाजून घ्यायचे, जेथपर्यंत आपल्या शेंगदाण्याला छान डॉट्स पडत नाही आणि त्याचे टरफलं तडकत नाही तेथपर्यंत भाजून घ्यायचे. शेंगदाणे भाजताना गॅस अजिबात वाढवायचा नाही आणि शेंगदाणे खमंग कसे भाजायचे ते मी समोर तुम्हाला दाखवते. शेंगदाणे सतत चमच्याच्या साहाय्याने हलवत राहायचं, म्हणजे संपूर्ण शेंगदाणे सगळ्या बाजूनी एकसारखे भाजले जातील. आता अशाच पद्धतीने मी तीन ते चार मिनटं म्हणजेच डार्क डॉट पडेपर्यंत हे शेंगदाणे भाजून घेते. आणि हे बघा, आपल्या शेंगदाण्यांना मस्त डॉट पडलेले आहेत आणि प्रत्येक शेंगदाण्याचं साल इथे तडकलेलं आहे. आणि हे साल तडकण्यासाठी अजिबात घाई करावी लागत नाही, मंद गॅसवरतीच आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यावे लागतात. आणि अशा पद्धतीने शेंगदाणे भाजण्यासाठी मला चार ते पाच मिनिट लागलेले आहेत. आता हे शेंगदाणे भाजून झालेले आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि पूर्णपणे गार करून ह्या शेंगदाण्याचे सालं काढून घेऊ. आणि हे बघा, इथे आपले हे शेंगदाणे पूर्णपणे गार झालेले आहेत आणि याचे सालंसुद्धा मी काढून घेतलेले आहेत. एकूण एका शेंगदाण्याचं साल निघालं म्हणजे समजायचं की आपले शेंगदाणे छान खमंग भाजल्या गेलेले आहेत. आता हे शेंगदाणे मी बाजूला ठेवून देते आणि त्यानंतर घेते एक मिक्सरचं पॉट. त्या मिक्सरच्या पॉटमध्ये काढून घेतलेला लसूण घालून घेते व मिक्सरवरून जाडसर वाटून घेते. आणि हे बघा, छान जाडसर लसूण वाटून झालेलं आहे. त्यासाठी मी एक वर किंवा दोन वर बटन न नेता मागच्या साईडला म्हणजे पल्स मोडवरती बटन घेऊन हा लसूण जाडसर वाटून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला तिखट घालून घ्यायचं आहे. तर मोठ्या चमच्यानी एक चमचा भरून तिखटवाला लाल तिखट घालून घेतलं आणि दोन चमचे भरून कलरवाला लाल तिखट घालून घेतलं, म्हणजे काश्मीरी लाल मिरची घालून घेतली. त्यामुळे आपल्या या चटणीला छान रंग येईल. आणि परत एकदा हे पल्स मोडवरती मी फिरवून घेते. आणि हे बघा, आता इथे आपलं लसूण आणि तिखट छान मिक्स करून झालेला. आता त्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचे भाजून घेतलेले शेंगदाणे आणि त्यानंतर आपल्याला घालून घ्यायचे इथे चार ते पाच बिना सोललेला लसूण पाकळ्या. अशा बिना सोललेल्या लसूण पाकळ्या घातल्याने ना आपल्या चटणीला टेक्स्चर खूप छान येतं. ह्या लसूण पाकळ्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आणि व्यवस्थित सुकवून घ्यायच्या, म्हणजे आपली चटणी खराब होणार नाही.
तसेच चवीपुरतं मीठ घालून आता आपल्याला ही शेंगदाणा चटणी जाडसर वाटून घ्यायची आहे. बारीक बिलकुल वाटायची नाही. आणि ही चटणी जाडसर वाटण्यासाठी परत आपल्याला पल्स मोडवरतीच फिरवून घ्यायची आहे. आणि हे बघा, मस्त जाडसर अशी चटणी वाटून झालेली आहे. आणि आपण जो बिना सोललेला लसूण घातला ना त्यामुळे आपल्या चटणीला टेक्स्चरसुद्धा छान आलेलं आहे आणि तुम्ही कलर बघू शकता, अतिशय सुरेख कलर आपल्या या चटणीला आलेला आहे. तर अशी ही चटणी आता आपल्याला तेलावरती परतवून घ्यायची आहे. तर परत मी तीच कढई ठेवून घेतली, त्यामध्ये मोठ्या चमच्याने एक चमचा भरून तेल घालून घेतलं. तेल तापलं, त्यामध्ये एक चमचा भरून जिरं घालून घेतलं आणि पाच ते सात कढीपत्त्याचे पानं घालून घेतले आणि हे सगळं एक मिनटं तेलावरती परतवून घेतलं. आता त्यामध्ये आपण वाटून घेतलेली चटणी घालून घ्यायची आणि अगदी एक ते दोन मिनटं ही चटणी खमंग मंद गॅसवरती परतवून घ्यायची. शेंगदाणे आपण आधीच भाजलेले असल्यामुळे खूप जास्त आपल्याला परतवायचे नाही आहेत, परंतु लसूण मात्र आपण कच्चाच घातलेला होता. अशा पद्धतीने आपण चटणी तेलावरती परतल्याने काय होतं की लसूण जो आहे ना तो छान कुरकुरीत होतो, त्यामुळे चटणीसुद्धा खायला कुरकुरीत लागते आणि बरेच दिवस म्हणजे महिनाभर ही चटणी टिकते. आता यामध्ये आपण अर्धा चमचा भरून हळद घालून घेऊ, त्यामुळे कलरसुद्धा छान येतो आणि हळद ही हिवाळ्यामध्ये खाणे आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर असते. तसेच लसूणसुद्धा फायदेशीर असतो. आपण यामध्ये भरपूर लसूण घातलेला आहे, त्यामुळे आपल्या शरीराला हिवाळ्यामध्ये ऊर्जा मिळते. म्हणजेच ही चटणी हेल्दीसुद्धा आहे. तर आता आपण व्यवस्थित हळद यामध्ये मिक्स करून घेऊ. दोन ते तीन मिनिट झालेले आहेत आणि आपल्या चटणीचा मस्त सुगंध सुटलेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊ आणि ही चटणी पूर्णपणे गार करून घेऊ. चटणी पूर्णपणे गार झालेली आहे आणि तुम्ही टेक्स्चर बघा, मस्त टेक्स्चर आपलं या चटणीला आलेलं आहे. तसेच छान दाणेदार चटणी इथे तयार झालेली आहे. अशी ही चटणी ताटात वाढून त्यावरती शेंगदाणा तेल घालून पोळीसोबत, भाकरीसोबत किंवा भातासोबत अप्रतिम लागते. एकदा तुम्ही ही शेंगा चटणी करून बघा, कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये कळवा. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, मित्रपरिवाराला शेअर करा आणि vaishalis recipe marathila subscribe करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच मस्तशा व्हिडिओमध्ये. धन्यवाद.